बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना घालीतसे रोज धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना घालीतसे रोज धिंगाणा. कोणी म्हणे देवकीचा, कोणी म्हणे यशोदेचा, कोणी म्हणे देवकीचा, कोणी म्हणे यशोदेचा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना घालीतसे रोज धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना घालीतसे रोज धिंगाणा. कोणी म्हणे मथुरेचा, कोणी म्हणे गोकुळीचा, कोणी म्हणे मथुरेचा, कोणी म्हणे गोकुळीचा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना घालीतसे रोज धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना घालीतसे रोज धिंगाणा. कोणी म्हणे राधिकेचा, कोणी म्हणे गोपिकेचा, कोणी म्हणे राधिकेचा, कोणी म्हणे गोपिकेचा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना घालीतसे रोज धिंगाणा. बाई ग तुझा कृष्ण कान्हा बाळताना घालीतसे रोज धिंगाणा. घालीतसे रोज धिंगाणा. घालीतसे रोज धिंगाणा.